नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्याची पंढरी म्हणजेच पुसेगावचं हिंदी केसरी मैदान आणि या मैदानासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मोठे मोठे नंदी आलेले आहेत आणि या नंदीला दाखवण्याचं काम आपण करणार आहोत. आता आलोय मैदानामध्ये. मैदानामध्ये आल्या आला आपला नवम हिंद केसरी बकासूर आहे ना, तो देखील आलाय. तर चला बक्या व्हायला बघूया. त्याच्यानंतर आणखी नंदी आहेत, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बाबा गर्दी बघा गर्दी, नक्कीच बकासूर आहे. मित्रांनो, सकाळचे जेमतेम 7:30 वाजलेत आणि बकासूरला बघण्यासाठी गर्दी.
अरे काय म्हणते का?
बकासूर निघाला पलाला. 6 नंबर गटामध्ये पळणार आहे बकासूर. दीपू 6 नंबरला आहे ना? मित्रांनो, समोरच बघा मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी म्हणजे रायफल 8181 मैदानामध्ये आले, पाठी दाखवायला चालला आता. मित्रांनो, समोरच बघा कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा अर्जुन, छोटा अर्जुन 1001 देखील मैदानामध्ये आले आणि उत्सुकता लागली आहे मथुरची. मथुर पण थोड्याच वेळानंतर आपल्याला मैदानामध्ये दिसणारच आहे, निघलेला आहे आणि थोड्याच वेळानंतर मैदानामध्ये दिसणार. छोट्या अर्जुनची तब्येत एकदम कडक झाली आणि बघा एकदम अग्रेसिव्ह दिसतंय. बाई, कोण तुमच्या सोबत आहे? तुम्ही आहे का? दादा नमस्कार, काय नाव तुमचं? कसं काय अर्जुनचं नियोजन कसं काय?
शिर्डीचं बैल.
ओके, आणि कितवा गट काय?
नाही तसं काय सांगितलं.
ओके, तर काय वाटतं आज? चांगली पळेल ना? नक्की शुभेच्छा असतील आपल्याकडनं. आणि नक्कीच आपल्या एक मुंबईचा नंदी म्हणजेच रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा नंदी देखील मैदानामध्ये आले अर्जुन, आणि बरेचसे नंदी आणखी यायचे बाकी आहेत.
समोरच बघा तुफान वेगाचा बादशाह लखन छत्रपती संभाजीनगरवरनं आलेला आहे आणि सर्वात प्रथम आलेला नंदी असेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन लखनचं?
नियोजन आहे बरे.
चांगलं आहे ना?
हो.
आणि नक्कीच एक मोठा मैदान आणि एवढं लांबून आला, कसा होता प्रवास वगैरे?
प्रवास चांगला होता, सवय आहे आम्हाला.
हां, आणि लखनबद्दल काय बोलाल? आज एकदम रेडी आहे आणि सज्ज आहे मैदानासाठी.
लखनबद्दल आता जेवढं बोला तेवढं कमीच असते.
हां, आणि सर्वात प्रथम तुम्ही आलेला, त्याच्यानंतर तुम्हाला बघायला खूप लोक आले, कसं वाटतंय म्हणजे बघा?
खूप लोक आले, चांगलं वाटते.
आणि एवढ्या नंदीवरचे तुमचं प्रेम आहे, आज छत्रपती संभाजीनगरचं नाव कुठेतरी उंचावतंय का, काय बोलताय?
चांगलं आहे, आमचं नाव होते बैलामुळे.
बरोबर. आज शुभेच्छा देतो तुम्हाला आणि नक्कीच गुलाल घेऊनच जावा. धन्यवाद. मित्रांनो, नक्कीच मोठा मैदान आणि नंदीला बघायला किती जण येतात आणि काय वाटतं कोण असेल पायरा? बरीच जण बोलतात हारण्या 622 पण असू शकतो. नक्कीच बघण्यासारखं असेल. गट वगैरे कितवा आहे काय माहीत नाही. दादा गट कितवा आहे आपला? 15वा गट आहे, म्हणजे आता लगेच तयारी होते लखनची आणि आपल्याला लगेच समजेल की कोण आहे पायऱ्यामध्ये आज. मित्रांनो समोरच बुलढाणा एक्सप्रेस बब्या पण बसले आतमध्ये, मस्त एकदम शांत बब्या डॉन. बघा कसं महादेवाचा नंदी एकदम पाय पुढे ठेवून जसं आपला नंदी महाराज असतात त्याचप्रमाणे बसलेला आहे. आज एक मोठं मैदान आहे आणि मोठ्या मैदानामध्ये मोठी कामगिरी करण्याचं काम आज बब्याचं असणार आहे. तर बघूया कोण पायऱ्या आहे आणि ते आजूबाजूला कोणच नाही आहेत, त्याच्यामुळे आपल्याला बब्याबद्दल पण माहीत नाही. तर दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय नाव तुमचं?
आम्ही गौरव गजानन डवणे.
कुठून आलेत?
सिल्लोड तालुका.
अच्छा, नंदी वगैरे आणलेत का तुम्ही?
हो, आणलेले.
मग आज कसं काय नियोजन आहे तुमचं?
नियोजन आहे आता सध्या सगळ्यांचा पायरा काढल्यावर मग आपण बी काढू.
असं असं.
हो दादा.
कितव्या गटात आहे?
चौथ्या गटामध्ये आम्ही.
अरे म्हणजे लगेच आहे आता.
हां.
आता कितवा गट पळायला गेला?
आता दुसरा आहे वाटतं.
असं असं. पहिला आणि दुसरा गेलाय का खाली? सुटला नाही ना अजून एक पण?
नाही, अजून एक पण नाही.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.